नमस्कार, आपण पोहोचलो आहोत 8 नंबर वॉर्डमध्ये कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकी निमित्तानं आपल्याकडे आपल्या सोबत आहेत गौतम खोडकर, जे नशीब आजमावत आहेत, भारतीय जनता पार्टीच्या चे उमेदवार आहेत. या ठिकाणी आपण जाणून घेऊया या ठिकाणी कशा पद्धतीचा प्रचार सुरू आहे आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे. कसा काय प्रतिसाद आहे?
अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद आहे. प्रभाग क्रमांक 8 मधले जनतेने ठरवलेलं आहे की विकासाला मत द्यायचं आणि त्याप्रमाणे आमची रणनीती आम्ही तशी आखलेली आहे. आम्ही फक्त ही निवडणूक केवळ विकासाच्या मुद्द्यावरती लढवत आहोत. नगरपालिकेत गेल्या 10 वर्षात असंख्य अशा गोष्टी झालेल्या आहेत आणि आता विद्यमान पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या माध्यमातून बऱ्याचसा निधी या ठिकाणी आलेला आहे आणि त्याची कामंही चालू आहेत. येणाऱ्या काळात नगरपालिकेत भाजपची सत्ता बसल्यानंतर विकास ही शाश्वत प्रक्रिया आहे आणि ज्या प्रक्रियेमध्ये विकास हा शेवटचा माणूस हा केंद्रबिंदू म्हणून आम्ही या ठिकाणी या प्रभागाची जी पुढचा विकसित जो प्रभाग करणार आहोत ती केंद्रबिंदू हा या शेवटच्या घटकातील माणूस असेल.
नक्कीच विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. काही प्रश्न राहिलेले असतात. आता तुम्ही फिरत असताना अनेक प्रश्न मांडलेले आहेत. कशा पद्धतीने त्या प्रश्नांची सोडवणूक तुम्ही करणार आहात पुढे?
मुख्यतः लक्षात घ्या, प्रभाग क्रमांक 8 हा थोडासा शहरात असणारा भाग जरी असला तरी थोडासा ग्रामीण भाग आहे आणि या ग्रामीण भागात अंतर्गत पायवाटांचा प्रश्न असेल, महिलांच्या हाताला काम मिळण्यासंदर्भातले प्रश्न असेल, असे असंख्य प्रश्न आहेत. परंतु ह्या येणाऱ्या काळात पालकमंत्री नितेशजी राणेंच्या माध्यमातून किंवा भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी या जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावरती प्रामुख्याने काम निश्चितपणे केलं जाईल. हा जो भाग आहे तो अंतर्गत पायवाटांचा प्रश्न गंभीर आहे, दाटीवाटीची वस्ती आहे. मात्र जो विकास आराखडा भविष्यात होणार आहे त्या विकास आराखड्यामध्ये हा भाग समाविष्ट करून जेवढा जास्तीत जास्त विकास या प्रभागाचा कसा करता येईल त्याच्याकडे कटाक्षाने आपलं लक्ष असेल.
नक्की तुम्हाला जसा प्रतिसाद मिळतो तसे नगराध्यक्ष पदाचे समीर नलावडे हे देखील आहेत या भागामध्ये, त्यांना कसा काय प्रतिसाद आहे?
नगराध्यक्षांनी गेल्या 10 वर्षात अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे आणि तुम्ही कणकवली फिरल्यानंतर काही जी दिसण्यासारखी कामं आहेत, म्हणजे अंतर्गत DP रोडचं विणलेलं जाळं असेल, त्याच्यानंतर त्यांनी नगराध्यक्षांनी उपक्रम जे पर्यटन महोत्सव असतील, खाऊ गल्लीसारखे उपक्रम असतील, म्हणजे सातत्याने लोक संपर्क ठेवत या ठिकाणी शहरामध्ये लोकांच्या भल्याचे निर्णय घेतलेले आहेत आणि कायमस्वरूपी 24 तास उपलब्ध असणारा नगराध्यक्ष अशी त्यांची ओळख आहे. त्याच्यामुळे कठीण असं काही नाही. विरोधक किती जरी वल्गना करत असले तरी ते केवळ तडजोडीचं राजकारण करण्याच्या पलीकडे काही करत नाहीत. त्याच्यामुळे लोक विकासाच्या बाजूने आहेत आणि जो विकास करू शकतो, जो शासन प्रशासनाशी सुसंवाद करू शकतो, अशाच लोकांना लोक निवडून देणार आहे. तुम्ही 3 तारखेला बघाल की या येणाऱ्या काळामध्ये बहुमताने या ठिकाणी या कणकवली नगरपंचायतीवर भाजपचा झेंडा फडकेल.
नक्कीच आपल्यासोबत माजी सभापती अंकुश जाधव आहेत. काय वातावरण आहे या सगळ्या गोष्टींमध्ये?
वातावरण अतिशय भारतीय जनता पार्टीला अतिशय पोषक आहे. कारण जिल्ह्यातील आणि मी वारंवार सांगतो की या कणकवली शहरातील जनतेला, मतदारांना, शहरवासींना आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास आहे. कारण सांगतो तुम्हाला, कारण आमचे पालकमंत्री साहेब आमदार असताना, अगदी विरोधात असताना सुद्धा या आपल्या विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केलेला सगळ्या जनतेने पाहिले. आणि आता म्हणजे आम्हाला सगळ्या इथल्या कणकवली शहरवासियांनी या सुवर्ण संधी की या भागाचं नेतृत्व करणारे आमदार आता मंत्री महोदय आहेत. नुसते मंत्री नाही तर कॅबिनेटमध्ये एक ताकद असलेले मंत्री आहेत. आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या अतिशय जवळचे काही जे मंत्री महोदय आहेत त्यापैकी एक आमचे आदरणीय नितेशजी राणे साहेब. आणि राणे साहेबांनी मागावं आणि साहेबांनी आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं अशा प्रकारची आता पद्धत आहे. म्हणजे एकंदरीत आमच्या नशिबाचाच भाग आहे की असे कार्यक्षम पालकमंत्री आम्हाला लाभले आणि या शहराला लाभले. तर मी शहरवासींना ठरवलं आहे की आम्हाला जे विकास करणार आहेत राणे साहेबांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विकास होणार आहे. म्हणून शहरवासी आणि जनतेने ठरवलं की आम्ही भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय नलावडे साहेब आणि आमच्या या 8 नंबर प्रभागाचे कार्यक्षम आंबेडकर चळवळीतील चेहरा म्हटलं तर वावगं नाही. स्वतःच्या कुटुंब, मी आता गेले 8-10 दिवस इथं ठाणमुळे बघतो मी स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलेला म्हणून त्याला फक्त एवढंच माहिती की मला माझा समाज प्रिय आहे, हा समाजच माझं कुटुंब आहे. अगदी कुटुंबाकडे गेले अनेक वर्ष दुर्लक्ष करून सुद्धा हा माणूस आमच्या इथल्या समाजासाठी झटतोय आणि समाजासाठी झटणाऱ्या माणसाला इथल्या लोकांनी जी सगळी मंडळी दिसत आहेत ती स्वतः त्यांनी निवडणूक आपल्या खांद्यावर घेतली, स्वतः हातात घेतली आणि सगळी लोक त्यांच्यासाठी काम करतायत. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही कोणाच्या, फक्त गौतम खुडकर या प्रभागातून निवडून आले पाहिजे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नलावडे साहेब निवडून आले पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून यावे म्हणून शहरातील या प्रसिद्ध नगरमध्ये सगळे लोक प्रयत्न करतायत. तुम्हाला एक प्रामुख्याने सांगतो, शहर विकास आघाडी, शहर विकास हा एक फुगविलेला फुगा आहे. आपण किती बघा, एखाद्या बेडकाला किती फुगवला तरी तो काय हत्ती होऊ शकत नाही. जेव्हा हवा मारतो ती क्षणिक असते हवा. आणि काही लोक ही राणे साहेबांच्या द्वेषाने पछाडलेली ती अनेक वर्ष चालत आले, राणे साहेब विरुद्ध सगळे.
अशाच प्रकारे या जिल्ह्यात राजकारण फिरत आले. परंतु राणे साहेबांशिवाय पर्याय या जिल्ह्याला नाही. आणि राणे साहेबांनी इथली जनता हे अतूट संबंध, अतूट नातं हे अधोरेखित यापूर्वी झालेलं आहे आणि आता सुद्धा होणार आहे. लोकांनी ठरवलंय की जी मंडळी स्वार्थी हेतून आज एकत्र आली का, यांच्या मनामध्ये का विकास करायचा त्यांना कोणी अडवलं होतं? काही लोक सत्तेत होती, काही लोक ही लोकशाहीची एक पद्धत आहे की कधी कोणतरी सत्तेत होतो, कधीतरी विरोध होतो. आता नगराध्यक्ष पदाचे विरोधी पक्षाचे आहेत ते 20 वर्ष सरपंच असल्यापासून इथली सत्ता त्यांच्या हातात होती. मग कोणी अडवलं होतं? कधी सत्तेत होते, कधी बाहेर होते, किंवा काही माजी आमदार सुद्धा त्या पलीकडे आहेत, किंवा काही माजी जे राणे साहेबांच्या जीवावर आमच्यासारखे सगळेच जणांनी जी पदं मिळाली ती राणे साहेबांमुळेच मिळाली. ती लोक आज तिकडे गेले. केवळ त्यांची राक्षसी महत्वाकांक्षा, त्यांना जे काय हवं होतं ते मिळालं नाही, त्याच्यामुळे असंतुष्ट आत्मे एकत्र झाले आणि शहर विकास आघाडी नावाची काय जी संकल्पना राबवली, लोकांनी त्यांना नाकारले. बहुतेक असं आता वातावरण त्यांनी निवडणूकच सोडलेली आहे, त्यांनी निवडणूकच सोडली, त्यांनी तलवारी आपल्या म्यान केलेल्या आहेत आणि फक्त आता औपचारिक बाकी आहे. 2 तारीखला मतदान होणार आहे. मतपेटीतून इथले जनता आपण पालकमंत्री नितेशजी राणे साहेब भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आपण भक्कम असल्या तिथे जनता दाखवून देणार. आणि यांची दुकानं यापूर्वीच आमच्या नितेशजी राणे पालकमंत्री बंद केली, ही भविष्यात कायमची बंद इथले लोकच करतील अशा प्रकारचा ठाम विश्वास आम्हाला आहे.
नक्कीच नक्की. हे होते अंकुश जाधव. मला सांगा, काय आवाहन कराल लोकांना?
मी लोकांना एवढंच सांगेन की 2013 पासनं 2013 ते 18 मध्ये मी नगरसेवक होतो. त्यानंतरच्या काळात स्वाभिमानमधून आमच्या उर्मी जाधव निवडणूक लढवत होत्या. त्या अगोदरचा कालखंड जर विचारात घेतला तर आत्ताचे विद्यमान जे उमेदवार आहेत ते हा प्रभाग सांभाळत होते. विकास झाला नाही, विकास झाला नाही अशी आरडाओरडा आता केवळ इलेक्शन आपण हरतो हे लक्षात आल्यानंतर अशी वल्गना करण्यात काही अर्थ नाहीये. विकास करण्याची संधी तुम्हाला होती. आज असंख्य प्रश्न जे सिद्धार्थनगरमध्ये असतील किंवा आमच्या ग्रामीण भागामध्ये जे प्रलंबित प्रश्न आहेत ते त्यांचेच कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामुळे हे प्रलंबित प्रश्न राहिले आहेत. आमच्यासारखा कार्यकर्ता या पुढच्या काळात आता निवडून आल्यानंतर 3 तारीख नंतर जे सगळे प्रश्न आहेत ते स्वतःच्या खांद्यावर घेत, कार्यकर्त्यांना सोबत घेत हे प्रश्न अगदी ठामपणाने सोडवण्याचं काम आमच्यासारखा माणूस कार्यकर्ता करेल. आणि त्यामुळे इथल्या लोकांनी अगदी निर्भीडपणे कोणत्याही खोट्या आमिषाला किंवा कोणत्याही खोट्या गोष्टींवरती विश्वास न ठेवता अगदी निर्भीडपणे आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं. येणाऱ्या 2 तारीखला आमच्या कणकवली नगरपंचायतचे भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय समीरजी नलावडे साहेब, त्याचप्रमाणे मी स्वतः या वॉर्ड प्रभागाचा 8 नंबरचा नगरसेवकचा उमेदवार म्हणून आम्हाला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं असं मी आपल्या वतीने आवाहन करतो.
हे होते यांनी आवाहन केलेलं आहे की या भागामध्ये आपण निवडून येणार. कमळ या निशाणीवरती बटन दाबून भाजपाला निवडून आणा. त्याचबरोबर माजी सभापती अंकुश जाधव यांनी पण सांगितलंय की हे काय जे तयार झालंय तो फुगा आहे, तो फुटणार आहे या निवडणुकीनंतर आणि त्यांची जी शहर विकास आघाडीची दुकान आहे ती बंद होणार आहे. अशा पद्धतीने त्यांनी एक विश्वास या ठिकाणी या निमित्ताने केलेला आहे. पालकमंत्री नितेश राणेच हे विकास करू शकतात असा ठाम विश्वास अंकुश जाधव आणि उमेदवार यांनी या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त केला आहे.
धन्यवाद.